डिंबे धरणाच्या उजव्या कालव्यानजीक वसलेले सर्वार्थानं प्रगत गाव म्हणून जारकरवाडी गावाची ओळख आहे. गावामधील तरुणांनी ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गावाच्या सर्वांगीण विकासासाठी पुढाकार घेतलाय. त्यामुळे गाव सर्वार्थानं प्रगती करत आहे. गाव वैचारिक पद्धतीनं पुढं कसं जात आहे याचा प्रत्यय देणारा कार्यक्रम ग्रामपंचायत जारकरवाडी प्रशासनाच्या वतीनं 14व्या वित्त आयोगाच्या माध्यमामधनं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आयोजित करण्यात आला होता. डिंबे धरणाच्या उजव्या कालव्यानजीक वसलेले सर्वार्थानं प्रगत गाव म्हणून जारकरवाडी गावाची ओळख आहे. गावामधील तरुणांनी ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गावाच्या सर्वांगीण विकासासाठी पुढाकार घेतलाय. त्यामुळे गाव सर्वार्थानं प्रगती करत आहे. गाव वैचारिक पद्धतीनं कसं पुढं जातंय याचा प्रत्यय देणारा कार्यक्रम ग्रामपंचायत जारकरवाडी प्रशासनाच्या वतीनं 14व्या वित्त आयोगाच्या माध्यमामधनं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध व्याख्याता सौ राणीताई पाटील यांनी एकत्र कुटुंब पद्धती, स्त्री जन्माचं स्वागत, मोबाईल, मुलींचे स्वातंत्र्य, भारतीय संस्कृती आदी विषयांवरती उपस्थित महिला भगिनींशी संवाद साधलाय. या प्रसंगी जारकरवाडी गावाचे सरपंच पद भूषवलेल्या महिला भगिनींचा सत्कार करण्यात आलाय. गेल्या काही वर्षांपूर्वी जारकरवाडी गाव हे दुष्काळी गाव म्हणून ओळखलं जायचं. डिंबे धरणाच्या उजव्या कालव्याचं पाणी शेती शिवारामध्ये फिरल्यानंतर या गावामधला शेतकरी हा सदन झालाय. पण तो केवळ पैशानेच सदन न होता विचारानं देखील सदन व्हावा हा हेतू डोळ्यासमोर ठेवून ग्रामपंचायत प्रशासनाच्या माध्यमामधनं सर्वसमावेशक असे विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत. गावामधील तरुणाईनं देखील या विविध उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यामुळे जारकरवाडी गाव खऱ्या अर्थानं प्रगत विचारसरणीनं पुढे जात आहे. गावाची ही एकी अशीच अबाधित राहावी अशी अपेक्षा यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली आहे. लेख वाचवा लेख शिकवा या विषयावरती या प्रसंगी पथनाट्य सादर करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ ऋतुजा ढोबळे, नंदा लबडे, सुवर्णा जारकड यांनी केलंय. सरपंच सौ रुपालीताई भोजणे, डॉक्टर मनीषा ढोबळे, मुक्ता काकडे, अलका मंचरे, सुमन कापडी यांनी उपस्थितांचे यावेळी आभार मानले आहेत. या प्रसंगी गावामधील सर्व महिला, तनिष्का विचार मंच बचत गटामधील सर्व महिला इथे मोठ्या प्रमाणावरती हजर होत्या.
लय महत्वाचं आहे. काय सांगू सगळ्यांच्याकडे. हा, आणि हिची गंमत तुम्हाला सांगू का दादा, ही एक कुकर ह्या तीन कार्ड असतात. एक आत काढलेलं, एक बाहेर काढलेलं, एक एकालाच माहीत असलेलं, असलं सगळं काय काय असते. तरुणांच्याकडे तर लई हे असलं भारी आहे. मला तर साहेबांना आमच्या घेऊन दिले, मी सारखं जातोय प्रत्येकाला. आता भेटले नाही, कोको बारकच होतं माझं. हा, ह्याचं लय भारी काम असते. आणि यानं पहिलं म्हणजे टीव्ही बरं बघायचं, त्या खोक्याला घेऊन तरी कुठं जाता येत नव्हतं. आता हे घेऊन सगळीकडे जायचं चाललंय, वांदे झालं काही काय गंमत आहे तिची. आणि ह्याच्यामुळे सगळं लय मोठं घरामध्ये प्रॉब्लेम तयार झाले. फार स्पष्ट बोलूया, त्यातल्या त्यात माझ्या तरुण मुलींच्यासाठी, माझ्या तरुण सुनांच्यासाठी माझा खरंच हा महत्वाची विनंती आहे. ताई, आईचा फोन येतोय आजकाल. आईचा फोन येतो सकाळ सकाळचा, गडबडीतला पाऊण तासाचा असतोय, लय गडबडीत आहे आपण, पुन्हा जरा बोलूया, पाऊण तास बोलते ना, पुन्हा एक दीडला परत आईचा फोन येतोय. हा, सकाळच्या पाऊण तासाचा गडबडीत झाल्या फोन, आणि मग काय पुन्हा एक दीडला फोन, जेवलीस का? आता हिनं सकाळी सकाळच्या ते खादडलेला हादडलेला असतंय, पण आवाज फार गुंडाळलेला असतोय, नाही बाई जेवलो. आईचा पाठीमागून बॅकिंग सपोर्ट, पाठिंबा. तुला लई त्रास होत असला तर सोसायचं नाही बरं का, असशील तिथनं परत यायचं. मी काही कमी आहे तुला, सगळी करत सक्षमी करत. काय गणित चाललंय बाई, कसलं गणित चाललंय? आम्ही तुम्ही शेतकरी लोक आहोत दादा. मी माझ्या माहेरच्या वटवृक्षाची एक ढापी आहे. 30-35 वर्ष त्या 30 वर्ष 25 वर्ष त्या वटवृक्षाशी एकरूप झालेली एक ढापी सासरच्या घराच्या दारामध्ये आणून ती ढापी लावली जाते. आम्हाला कळायला पाहिजे ती ढापी जर त्यांची एकरूप व्हायची असेल, तिला मुळं येणार, फळं येणार, फुलं यायची असतील तर थोडा वेळ धर धरायला पाहिजे का नको? ही जाती आई आणि कसं उगावलंय कसं उगावलंय असं बघते, कुठेही एकरूप होते होते तिथं इंदाच नसती परत लपे ते तिला तिकडलं पण असते नाही इकडलं पण नसते. ताई याच्यावर फार महत्वाचं प्रबोधन आजकाल गरजेचं आहे दादा, कारण डिवोर्सचे जे प्रकार वाढायला लागले त्याच्यात सगळ्यात कारण काय असेल तर माझा शिकलेला वर्ग दुसरा बनायला लागलाय. माझी आईच माझ्या लेकराला सांगते की तू ह्यात पडू नकोस, यांच्या घरात माझं आयुष्य जळलं, बाद झालं, माझं शिक्षण वाया गेलं, आणि म्हणून आता तू काय कर.
संतोष पाचपुते, C 24 तास, पारगाव. सबस्क्राईब करा C 24 तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.